सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वाकचौरे व कार्याध्यक्षा नगरसेविका अंकिता शिंदे यांच्या हस्ते फीत कापून असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या कार्यालयाचा शुभारंभ सोहळा अशोकनगर येथील जाणता राजा मैदानावर काल मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तब्बल नऊ वर्षांपासून शिवजयंतीनिमित्त अठरा पगड जातींना सोबत घेऊन विविध सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम राबवित हा शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या दिमाखात साजरा होत असतो. या शुभारंभ सोहळ्याप्रसंगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून श्रीफळ वाढवण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे फेटा बांधून पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या कार्याचे कौतुक व्यक्त केले.
अतिशय चांगले आनंदाने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले जातात. खरं तर शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर या महापुरुषांच्या विचारानं आपले सर्व कार्यकर्ते कार्य करत असतात आणि त्यांचं कार्य, त्यांचे विचार पुढे नेण्यासाठी जयंत्या पुण्यतिथ्या आपण साजरा करत असतो. आणि सर्व या मागील सुद्धा जे या शिवजन्म उत्सव समितीचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, जेवढे पदाधिकारी होते सगळ्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे.
महापटनाट्य हे दोन दिवस आहे यावेळेस आणि त्या दृष्टिकोनातून मागच्या वेळेसपेक्षा आता गर्दी जास्त आहे. म्हणजे असं वाटलं होतं निवडणुका संपल्या तर थोडी कमी होईल, पण तसं काही झालं नाही. छत्रपतींवरचं प्रेम हे काही राजकारणासाठी नाही, तर ते आपल्या अंतर्मनातून आलं पाहिजे, आपल्या अंतर्मनातून ते आपण सर्वांनी घेतलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्याच थोर महापुरुषांच्या जयंत्या आपण महोत्सव मोठ्या प्रमाणात करतो. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महाराणा प्रतापजी असतील, यांच्या सगळ्यांच्याच, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, या सर्व थोर महापुरुषांच्या जयंत्या आपण मोठ्या स्वरूपात करत असताना आपण एक भावना, एक विचार या ठिकाणी ठेवतो.
आपण सगळे जमलो आहात आणि या कार्यक्रमाला अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा पण आपण सत्कार करून कार्यक्रमाला चांगले सर्व जुने आणि नवीन एकत्र करून कार्यक्रम आपल्याला जोरात चांगला झाला पाहिजे आणि त्या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज की, सातपूरच्या शिवजन्मोत्सव समितीच्या आज या कार्यक्रमाप्रसंगी आपल्यामध्ये उपस्थित असलेले या शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दीपकजी वाघचौरे, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेल्या कार्याध्यक्षा आमच्या नगरसेविका अंकिताताई शिंदे, इथे उपस्थित आहेत संदीपजी तांबे, श्रद्धाताई भोजने, निलेशजी बंधुरे, ऋषिकेशजी पाटील, त्याचबरोबर भरतजी शिरसाट, रवींद्रजी एरंडे, सर्वच कमिटी, त्याचबरोबर इथे सर्व लोकप्रतिनिधी सातपूरचे उपस्थित आहेत. सातपूरमधील सर्व सन्माननीय मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, यावर्षी आपलं नववं वर्ष शिवजन्मोत्सव समितीचं आपण इथे साजरी करत आहोत आणि दरवर्षी खूप उत्साहात आनंदात सर्व सातपूर गाव, सर्व सातपूर एकत्र येऊन खूप चांगले उपक्रम राबवून दरवर्षी आपण ही शिवजयंती साजरी करत असतो. याही वर्षी अतिशय चांगले कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. मी आताच विचारलं की काय काय उपक्रम आपण यावेळेस ठेवलेला आहे, तर पाच हजार लोकांचा एक चांगला रोजगार मिळावा, त्याचबरोबर आपले वेगवेगळे उपक्रम इथे साजरे होणार आहेत. खरं तर हे आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे की आपण याच्यात सगळेजण पूर्ण पक्ष असेल किंवा प्रत्येकाचं सगळं बाजूला ठेवून, जात, धर्म, पंथ किंवा पक्ष हे सगळं बाजूला ठेवून फक्त शिवाजी महाराजांच्या जयंती करता आपण सर्वजण एकत्र येतो आणि हे एक आपल्या एकीचं एक चांगलं दर्शन सगळ्या लोकांना, मला वाटतं समस्त नाशिककरांना नेहमी होत असतं. सगळ्यांना मी शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. निवडून आलेल्या सर्व लोकप्रतिनिधींचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करते आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.
परिवाराच्या वतीने, आपल्या सगळ्यांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण सर्व तरुणांनी, युवकांनी आणि सर्व पक्षातील सर्व जाती धर्मातील लोकांनी एकत्र यावं आणि आपल्या भागातील शिवजन्मोत्सव हा एकत्र साजरा करावा. आणि तो सुरू झाला आणि नुसता सुरू झाला नाही तर तो आजपर्यंत टिकला देखील, कारण आम्ही देखील ज्या शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातून जी कार्यकारिणी या ठिकाणी यांची निवड होती त्यांनाच आम्ही व्यासपीठावरती मान देतो, स्थान देतो, कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी राजकारण करत नाही. आणि त्यानंतर हा कार्यक्रम पूर्ण पुढे टिकावा यासाठी निवडणुका येतात जातात, नगरसेवक होण्यासाठी किंवा निवडणुका आल्यानंतर मोठमोठ्या वर्गण्या या ठिकाणी मिळतात, पण निवडणुका झाल्यानंतर मिळत नाही. म्हणून आम्ही सर्वांनी एक विचाराने सभासद फी ठरवली, एक अकरा हजार रुपये आपण सभासद फी बनवली पाहिजे, जेणेकरून दरवर्षी हा कार्यक्रम अध्यक्ष कोणीही झाला तर ही कमिटी आणि या सभासदांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होईल. आणि आम्हा सर्वांना फार मोठा अभिमान आहे की दरवर्षी आपल्या या समितीची सभासद संख्या वाढते आहे आणि अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष झाल्यानंतर देखील जी महत्त्वाची इथे काम करणारी टीम आहे, जी कोर कमिटी असते, ती फार वेळ देऊन आणि जिद्दीने काम करती आणि हा शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी.
आभार मानतो आणि आपल्या सर्वांचं सहकार्य असंच भेटेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वांनी या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घ्यावा. समितीच्या वतीने आपल्यासाठी अल्प अपहार म्हणजे नाश्त्याचा कार्यक्रम ठेवलेला, त्याचा सर्वांनी आस्वाद घ्यावा अशी विनंती करतो.
या शुभारंभ सोहळ्याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, उपमहापौर विलास शिंदे, ज्येष्ठ नगरसेवक दिनकर पाटील, नगरसेवक विश्वास नांगरे, समाधान देवरे, नितीन निगळ, नगरसेविका इंदुबाई नागरे, सोनाली भंडुरे, मानसी शेवरे, भारती धिवरे, संगीता घोटेकर, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, शशिकांत जाधव, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक करण गायकर, गणेश बोलकर, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, उद्योजक दिलीप गिरासे, जीवन रायते, सचिन गांगुर्डे, मुन्ना तुपे, प्रवीण नांगरे, किशोर निकम, हिरामन रोकडे, नाना सावळे, पोपट जेजूरकर, बाळासाहेब जाधव, रामहरी संभेराव, रवी देवरे, राजू पाटील, संजय राऊत, देवा जाधव, वैभव ढिकले, लोकेश गवळी आदींसह शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वाकचौरे यांनी केले, तर समितीच्या कार्याध्यक्षा अंकिता शिंदे यांनी आभार व्यक्त केले.